रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
म्हसदी लाचखोर ग्रामविकास अधिकाऱ्याला 50,000ची लाच स्वीकारताना अटक. साक्री तालुक्यातील म्हसदी ग्रामपंचायत सदस्याच्या प्रभागातील विकास कामाच्या बदल्यात 50,000 रुपयांची लाच मागणाऱ्या म्हसदी ग्रामविकास अधिकारी मेघश्याम बोरसे याला धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं अटक केली आहे. म्हसदी येथील ग्रामसेवकावर 50,000ची लाच घेताना कारवाई केल्यानंतर दुपारनंतर अँटी करप्शन कार्यालयाबाहेर धुळे तालुक्यातील महसूल विभागातील ग्रामसेवक कर्मचारी काम सोडून उपस्थित होते. एका लाचखोर ग्रामसेवकांच्या स्मरणार्थ आपले काम सोडून हे ग्रामसेवक या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झाल्यामुळे लाचखोराला स्मरणार्थ या ठिकाणी आल्याने सर्वत्र चर्चेला उधाण आली होती.
म्हसदी ग्रामपंचायत, तालुका साक्री, जिल्हा धुळे या ठिकाणी जे तक्रारदार आहेत ते त्या ग्रामपंचायतीचे सदस्य आहेत आमचे इथले. आणि त्यांच्या तक्रारीप्रमाणे त्यांनी म्हटलं होतं की गावामध्ये त्यांच्या वार्डामध्ये काही विकास कामं त्यांनी प्रस्तावित केलेले होते आणि त्या विकास कामांचा जो काही अंदाजपत्रक होतं ते साधारणतः 12 लाख इतक्या किमतीचं होतं आणि त्या किमतीमध्ये 20% प्रमाणे साधारण 2,40,000 रुपये लाचेची मागणी ही जे या गुन्ह्यामधील आरोपी लोकसेवक त्या ठिकाणचे त्या ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी मेघश्याम बोरसे असं त्यांचं नाव आहे, त्यांनी तडजोडी 2 लाख रुपये लाच स्वीकारण्याचं त्या ठिकाणी मान्य केलं होतं आणि तडजोडी त्या लाचेपैकी 50,000 रुपयाचा जो पहिला हप्ता आहे तो स्वीकारत असताना लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे आमच्या पथकाने त्यांना रंगेहात पकडलेला आहे. यामध्ये जे काही विकास कामं आहेत ते प्रस्तावित करत असताना आगाऊ स्वरूपामध्ये ती रक्कम त्या जो कोणी इच्छुक ठेकेदार असेल त्याच्याकडून आणून देण्यासाठी जे आरोपी लोकसेवक मेघश्याम बोरसे आहेत त्यांनी यांना आग्रह केलेला होता तक्रारदाराला आणि त्या अनुषंगाने ही कारवाई ACB करण्यात आलेली आहे.
उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.